शेतीच्या बांधावर शेतकऱ्यांचा यथोचित सन्मान रायगड प्रेस क्लबचा उपक्रम. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी शेती व्यवसायांपासून आज दूर जातोय हे वास्तव असतानाच रायगड प्रेस क्लब, रोहा प्रेस क्लबने अभिनव उपक्रम सुरू केला. बळीराजाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष स्वर्गवासी संतोष पवार यांची संकल्पना प्रेस क्लबच्या माध्यमातून जिल्ह्यातील कृतिशील, प्रगत आणि शेतीनिष्ठ शेतकऱ्यांचा सन्मान त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन दरवर्षी केला जातो. रोहा प्रेस क्लबच्या वतीने नुकतेच आदर्श शेतकरी सन्मानाने प्रयोगशील युवा शेतकरी रतीश मगर राहणार घोसाळे आणि केशव खरिवले राहणार सांगडे यांना त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन गौरविण्यात आले. दरम्यान कृतिशील शेतकऱ्यांचा सन्मान रोहा प्रेस क्लब पत्रकारांनी केल्याने शेतकरी संघटना, कृषी विभाग व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कृतज्ञता व्यक्त केली. तर हा पुरस्कार शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान, संधी यांना अधिक प्रोत्साहन देणारे आहे, अशी भावना आदर्श शेतकरी सन्मानप्राप्त शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गेली 16 वर्ष अविरतपणे रायगड जिल्ह्यात रायगड प्रेस क्लबच्या वतीने तसेच रोहा प्रेस क्लबच्या माध्यमातून येथील कृतिशील आणि प्रयोगशील प्रगत शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आदर्श शेतकरी रतीश मगर, केशव खरिवले यांचा सन्मान करण्यात आला. सन्मान सोहळ्याला रोहा तालुका कृषी अधिकारी महादेव करे, मराठी पत्रकार परिषदेचे कोषाध्यक्ष मिलिंद अष्टीकर, अधिकारी कांबळे यांना, प्रिया कांबळे, रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, कृषी अधिकारी प्रकाश राक्षीकर, राजेंद्र जाधव, ज्येष्ठ ग्रामस्थ खेळू ढमाळ, सरपंच मारुती तुपकर, सदस्या सौ शेळके, पोलीस अधिकारी सुनील शिरसाट, शरद कोटकर, गणेश ढेरे, युवा कार्यकर्ते महेश तुपकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मिलिंद अष्टीवकर, कृषी अधिकारी महादेव करे, राजेंद्र जाधव यांनी उत्तम मार्गदर्शन केले. शेतकरी रतीश मगर, केशव खरविले यांनी शेतीबाबत तसेच विविध पिके, शेतीपूरक व्यवसाय, मिळणाऱ्या उत्पादनाची माहिती देत आधुनिक तंत्रज्ञानाचा शेती प्रयोगाचे फायदे बदलत्या काळात प्रेरणादायी ठरेल असे एक आदर्शवत शेतीबाबत सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचालन नंदकुमार मरवडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शक नरेश कुशवाहा, श्याम लोखंडे, नंदकुमार मरवडे, शरद जाधव, जितेंद्र जाधव, संदीप सरफळे, महेश बामुगडे, अंजुम सेठे, समिधा अष्टीवकर, नंदकुमार बामुगडे, संतोष सातपुते व पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यांच्या परिवाराच्या सोबत आपण करणार आहोत. मी मान्यवर विनंती करतो की
ज्या राजस्थानमधल्या वाळवंटातल्या ज्या व्हरायटी आहेत, सोजर असेल, तुमची सिरोही, सानेन जे आहे ते काश्मीरमधले, काश्मीरमधली राजस्थानमधल्या व्हरायटी इथं जतन करतायत. म्हणजे हे खूप प्रेसिस फार्मिंग आहे. म्हणजे ह्याला साध्या शेतकऱ्याचं काम नाही.
होत ना, बरोबर.
त्या शेळींचं रोगराई सगळं काय ह्या वातावरणात अक्लमटाईज होणं हे खूप म्हणजे ह्यांचं म्हणजे प्रिसिजन फार्मिंगमधला हा एक प्रकार आहे. एवढं लक्षपूर्वक करणं हे साध्या शेतकऱ्याचं काम नाही, पण तरी त्यांनी ते
काहीतरी वेगळी लागवड करतात, प्रयोगशीलता त्यांच्यामध्ये आहे, उपक्रमशीलता त्यांच्यामध्ये आहे. तर अशा शेतकऱ्यांचा सन्मान होत असताना मला रतीशचं कौतुक करायचं आहे की रतीशनी म्हणजे आम्ही असेल, इतरही असेल ते, आणि नोकरी धंदा सांभाळून अलीकडे नोकरीला गेला का तो पुन्हा शेतीकडे वळत नाही. आज जसं आम्ही सांगड्यामध्ये होतो, त्यांची मुलं इंजिनिअरिंग झाली आहेत, दोन्ही मुलं शेतीमध्ये व्यस्त आहेत, दोन्ही मुलं शेतीमध्ये काम करतात.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.